किंवा नाही एवढं तुम्ही स्पष्ट करा बस, आमची एवढी विनंती आहे.
मराठा समाजातले गरीब सामान्य लोक जे आहेत त्यांना आरक्षणाचे फायदे मिळाले पाहिजेत, या मताशी काँग्रेस सहमत आहे.
पण ते ओबीसीतून ना ना, ते ओबीसीतून हवंय.
50% ऐक ना माझे ताई, थांब ना, मी सांगतो, माझं ऐकून घे, मी तुला सांगतो.
नाही ना.
आरक्षण कुठून भेटणार आपल्याला? आपल्याला काय शेड्यूल कास्टचं आरक्षण मिळणार का आदिवासीचं मिळणार? आपल्याला मिळेल तर ओबीसीचं मिळेल, मागासवर्गीयाचंच आरक्षण मिळेल. तर त्याची भूमिका आमची स्पष्ट आहे. Rahul gandhi नी पण ती भूमिका लोकसभेत मांडलेली आहे. तुम्हाला जे मी टेक्निकली जे सांगतोय समजून ते आहे. आखरी आमच्या तोंडातला घास हिसकला जातोय हे त्या ओबीसीच्या डोक्यात भरलं गेलेलं आहे. मी मगाशी म्हणालो की अर्ध मंत्रिमंडळ कुठं जातं तिकडे जातं, अर्ध मंत्रिमंडळ आपल्याकडे येतं, त्यांच्या डोक्यात भरून दिलं. त्यांना भांडण झालं त्यांना फायदाच आहे असं त्यांचं वाटतंय. या सरकारला भांडं करून टाकली आपली सगळ्यांची. असं होतं का कधी राज्यामध्ये मंत्रिमंडळ असं विभाजतं? एक मंत्रिमंडळाचे काही लोक एकीकडे आणि एकीकडे अर्धे लोक जातात, असं कधी महाराष्ट्रात पाहिलं?
पण मराठा कुणबीमध्ये सुरुवातीपासूनच आहे.
अरे मी नाही म्हटलं, आरक्षण त्याच्यातूनच मिळेल, पण ह्या 50% मर्यादा ज्या आहेत या मर्यादा काढल्याशिवाय हे सगळे प्रश्न सुटत नाही आणि त्याला जनगणना हाच बेसिक आहे.
नानासाहेब, आता हे म्हणणार तिकडं जा, ते म्हणणार तिकडं जा. अहो काय 2 मिनिटं लावले राव. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मागं थांबा ना, आम्हाला बोलते ना मग.
आता हा जो वाद आहे हा वाद आता मला सांगा, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी ते मुख्यमंत्री असताना आपण आरक्षण फोन केला फडणवीसचा वकील जो आता मधामधात तो येतो ना वकील, काय नाव त्याचं, वकील नाही तो फडणवीसचा,
सदावर्ते, गुणरत्न, गुणरत्न.
डायलॉगच आहे, त्यानंच पाठवला. तो आपला हे होता आपला ॲडव्होकेट जनरल, काय नाव त्याचं, कुंभकोणी, त्यांनी सांगितलं की मला फडणवीसांनी सांगितलं की मला मराठ्यांची बाजू मांडायचीच नाही. म्हणून मी तुम्हाला पहिला प्रश्न तोच विचारला की एकनाथ शिंदे बरोबर गुलाल उधळला जरांगे पाटील साहेबांनी, तर कशाच्या आधारावर उधळला?
म्हणून माझं तुम्हाला एकदम सिंपल आहे. तुमचं काय झालं आता आपल्या डोक्यात असं आहे की आता जे काय आलंय की बाबा आम्हाला देता की नाही देताय, आमचा फायदा घेतलेला आहे तुम्ही असं वगैरे, तुमचं स्वाभाविक आहे, तुम्हाला तो अधिकार आहे. माझा मुद्दा एवढाच आहे की आपण या सगळ्या गोष्टीचं एक टेक्निकल हे असतं. आता याला वाद निर्माण झाला, हे प्रकरण तो सदावर्ते कोर्टात जाणारच, त्याला ठरलेलाच कार्यक्रम आहे त्याचा, त्यांचं सगळं प्लॅनच तयार आहे. इकडे झालं तर तिकडे विरोध करायचं, तिकडे विरोध केला त्यांनी स्वतः. आणि ॲडव्होकेट जनरल जो राज्याचा प्रमुख असतो तो बाजू मांडतो सरकारची, तो म्हणतो की मला फडणवीसांनी सांगितलं की तुम्ही बाजू मांडू नका. तर म्हणून माझं
नानासाहेब, ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तुमच्याकडे आलोय ना, एक मिनिट, तुमच्याकडे आलो आम्ही, असंच हे करू नका तुम्ही की नाही का, आम्ही अपेक्षित आलो.
नानासाहेब, हा
आता आम्ही तुम्हाला सांगतो, गणेश उत्सव आहे, गणेश उत्सवात एकही नेता कुठल्याही पक्षाचा असू द्या, आम्ही कोणालाही पुण्यात एंट्री करून देणार नाही जोपर्यंत मराठा समाजाचा संयम आता सुटायला लागला.
नानासाहेब, आमची मराठा समाजाची लोक हुशार आहेत, त्यांनी लोकसभेला दाखवून दिलं. तुम्ही जे आता सांगितलं ना, सदावर्तेंनी काय खेळी केली, बाकीच्या ऍडव्होकेट जनरलनी काय खेळी केली, ह्या गोष्टी लोकांच्या लक्षात आल्या. आणि नाही, असं पक्षाचं नाव नको घेऊ. आणि मराठ्यांनी जागा ज्याची त्याला दाखवायची ती दाखवली. आता आमची अपेक्षा एवढीच की तुम्ही आम्हाला सपोर्ट करावा. तुम्ही तुमचा आता जो ठराव मांडणार आहात, नाही नाही, तुम्ही तुमचा जो ठराव मांडणार आहे त्या ठरावात तुमच्या जाहीरनाम्यात निवडणुकीच्या मराठ्यांबद्दल दोन शब्द चांगले असावेत. आम्हाला 50%च्या आतलं आरक्षण द्या, कसं द्यायचं ते द्या.
नानासाहेब, एक मिनिट
आणि
सगळे सोयरीची जी
नानासाहेब, नाना.
नानासाहेब.
पहिली.
मराठा.